मी धर्मवीर गड बोलतोय. धर्मवीर गड पेडगावचा किल्ला. मला बहादूरगड किंवा पांडे पेडगावचा भुईकोट असे म्हणतात. मी ऐतिहासिक शिल्पकलांनी नटलेला किल्ला आहे. मी अहमदनगर जिल्ह्यात पेडगाव, श्रीगोंदा तालुका, भीमा नदीच्या उत्तर काठावर आहे. इसवी सन तेराव्या शतकात यादव काळातील भुईकोट प्रकारच्या किल्ल्याचे माझे बांधकाम झाले. यामुळे मला पांडे पेडगावचा भुईकोट असेही नाव लागले. मी साधारणपणे आयताकृती असून माझ्या भोवती सहा ते सात वेशी तटबंदी आहे. दोन किंवा अधिक प्रवेशद्वार आहे. गावाकडे असलेले चांगल्या स्थितीत तर नदीकडचे जास्त विकृत आहे. भीमा नदीकाठी दुमजली इमारतीतील खिडक्यांतून नदीचा सुंदर नजारा दिसतो. किल्ल्यात सहा सात मंदिर आहेत. लक्ष्मीनारायण, बालेश्वर, मल्लिकार्जुन, रामेश्वर, पाताळेश्वर, भैरवनाथ ही मुख्यतः हेमाडपंथी शैलीतील आहे. हे मंदिरे सुबक नक्षीकाम, अलंकरणीय स्तंभ आणि मूर्तींनी समृद्ध आहे. अजून पाच फूट उंच हनुमानाचे पुतळे आहे. किल्ला नावाने बहादूरगड प्रसिद्ध आहे. या नावाचे श्रेय औरंगजेबाचा भाऊ बहादूर खान कोकलताश यांना आहे. त्यांनी या किल्ल्यावरचा कब्जा केला आणि त्याचे नाव बदलले. सोळाशे बहात्तर मध्ये खान जहान याने येथे छावणी स्थापन केली. शिवाजी महाराजांनी धोरणे मला परत मिळवला. बहादूर खानाने मराठ्यांपासून किल्ल्यातील खजिना व अरबी घोडे गोळा करून स्वीकारण्याचा प्रयत्न केला, पण अखेर मराठ्यांनी खजिना लुटला. माझ्या निगडीत प्रसिद्ध म्हणी आणि प्रसंग आहेत. आले मोठे पेडगावचे शहाणे, येड पांघरून पेडगावला जाणे, या काही प्रचलित म्हणी या माझ्याशी निगडीत आहेत. माझी स्थापना तेराव्या शतक यादव वंश यामध्ये झाली. मध्यकाळात निजामशाही मुघल राज्यात प्रवेश झाला. रणनीती शिवाजी महाराजांच्या घोडा व खजिन्याची मोहिमेचा भाग मी राहिलो आहे. माझे नामकरण दोन हजार आठ मध्ये आध्यात्मिक ऐतिहासिक कारणामुळे धर्मवीरगड म्हणून ओळखले जाते आणि तो दिवस उगावला खूप. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद नव्वद दरम्यान संभाजी महाराज आणि कवी कलश यांना या किल्ल्यावर कैद करण्यात आले आणि त्यांच्यावर बावीस दिवस अत्याचार करण्यात आले. या अत्याचाराचा साक्ष मी उठता बसता देत आहे. काय राजे होते, मला आजही त्यांच्यातील ताकद दिसते. त्यांनी धर्मासाठी बलिदान दिले, पण धर्म सोडला नाही. शिवरायांचा सिंहपुत्र नाव तयाच संभाजी, रणांगणात रौद्र रूप धाडसी मावळ्यांचा राजाजी, दुश्मनाच्या दरबारात सिंह गरजला, संभाजी नावाचा सूर्य तेजला. सिंह गर्जना केली जिथं औरंगेलाही भीती वाटली, तो वीर छत्रपती संभाजी. न झालं धर्मांतर, न मागितली माफी, छाटली जीभ पण न आली भीती. मी आजही साक्ष देत आहेत माझ्या राजाच्या स्वराज्यप्रतीच्या प्रेमाची. मी आजही साक्ष देत आहेत म त्यांच्या धर्मनिष्ठेची. मी आजही उभा आहे त्यांनी केलेल्या प्रत्येक कार्याचा आणि बलिदानाचा साक्ष देत. मी आजही उभा आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रेरणेने.
आजही उभा आहे. छत्रपती संभाजी महाराज यांनी दिले दिले त्याच निष्ठेनी, बलिदान दिले त्याच निष्ठेनी मी आजही उभा राहणार त्याच हिमतीने. जय शंभूराज.